गव्हाचं पीठ वापरून बनवलेले स्ट्रीट स्टाईल चिकन मोमोज खूप मस्त लागतात. मोमोज बनवण्यासाठी एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, नंतर एक वाटी मैदा टाकलाय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलंय आणि एक टेबलस्पून कुकिंग ऑइल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय. पीठ आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट देखील करून घ्यायचं नाही. जसं आपण पराठ्यासाठी किंवा चपातीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. तर इथं बघा पीठ मळून झालंय. नंतर त्याच्यावर टाकलं एक टेबलस्पून कुकिंग ऑइल, मस्त पिठाला लावून घेतलंय. आता हे पीठ पंधरा ते वीस मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आपण बनवतोय चिकन मोमोज, त्याकरता मी बोनलेस चिकन घेतले, त्याला स्वच्छ धुतले, नंतर त्याच्यातलं पाणी मस्त गाळून घेतले आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला टाकून द्यायचंय आणि मस्त खिमा तयार करून घ्यायचा आहे त्याचा. एवढं चिकन काय मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदाच बसणार नाही, त्याकरता आपण काय करायचं, दोन वेळेस याचा खिमा तयार करून घ्यायचा. तर इथे मी दोनदा मिक्सरच्या भांड्यातून या चिकनला फिरवून घेतलंय आणि मस्त खिमा तयार करून घेतलाय बघा. तयार करून घेतलेला खिमा मिक्सिंग बाउलमध्ये टाकून द्यायचा. इथं एक वाटी मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं, मस्त भिजलं, नंतर एक दोन पाण्याने त्याला स्वच्छ धुतलं आणि सगळं पाणी त्याच्यातलं पिळून काढलंय. आता याचा देखील आपल्याला खिमा करायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सोयाबीन आणि त्याचा देखील आपल्याला खिमा करून घ्यायचा आहे. तर इथं सोयाबीनचा खिमा झालेला आहे तयार, त्यालाही आपण बाहेर काढून घ्यायचं, म्हणजे मिक्सिंग बाउलमध्ये टाकून द्यायचं. एक टेबलस्पून तूप घेतलंय आणि या तुपाला आता या मिश्रणामध्ये टाकून द्यायचंय. तुपामुळे ना या मोमोजचा स्वाद खूप मस्त लागतो. आलं लसूण पेस्ट टाकायची, तर एक ते दोन टेबलस्पून आपल्याला आलं लसूण पेस्ट लागणार आहे. नंतर याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकलाय आणि काळ्या मिरीची पावडर, तसंच चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. चिरून घेतलेला कांदा, तर एक ते दोन कांदे मीडियम साईजचे होते, त्याला मस्त बारीक चिरून घेतले. त्याचबरोबर एक मूठभर होईल इतकी कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथं मी सगळं जिन्नस जे आहे ते एकजीव करून घेतले. याच्यावरती झाकण ठेवायचे आणि आता मोमोज म्हटल्यावर त्याच्यासाठी ते चटणी आलीच. तर ही मस्त स्पायसी आणि छान चटपटीत अशी चटणी बनवण्यासाठी ना एक सहा ते सात टोमॅटो घेतलेत, त्याला कट करून घेतले, एका टोमॅटोचे चार भाग केलेत आणि आता त्याला गरम पाण्यामध्ये टाकून दिले. त्याचबरोबर एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि चार तुकडे आल्याचे. आता हे सर्व दोन तीन मिनटं मी उकळवून घेतले मस्त. टोमॅटो शिजलाय त्यातला चांगला. तर या पद्धतीने बघा साल निघते पटकन टोमॅटोचं, म्हणजे आपला टोमॅटो व्यवस्थित शिजलाय. तर सगळ्या टोमॅटोवरची साल काढून घेतलं मी. नंतर त्याच्यामध्ये एक ते दोन टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकली, त्याचबरोबर तिखट मिरची टाकली एक टेबलस्पून आणि कॉर्नफ्लॉवरचा घोळ टाकलाय. एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स केलं, त्याचा घोळ केलाय आणि तो आता याच्यामध्ये मिक्स करून घेतलाय. व्यवस्थित आपल्याला चम्मचने याला फिरवून घ्यायचे.
नंतर त्याच्यामध्ये टाकायचे पाणी. पुन्हा एकदा मिक्स करायचे आणि आता थंड करायला हे ठेवून द्यायचे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि याची चटणी तयार करून घ्यायची. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकले मी. गॅसची फ्लेम बंद करून घेते आणि याला आता थंड करून घेते. चटणी तयार होईपर्यंत आपलं पीठ पण खूप मस्त मुरलंय. मऊ तर बघा किती झालंय, अगदी सॉफ्ट असं पीठ झालंय. आणि आता आपल्याला याचे मोमोज तयार करून घ्यायचे. पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठावरती याला लाटायचे. तर या पोळीला की नाही जास्त जाड आपण लाटून न घेता एकदम पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची. तर इथं आपण जर पातळ पोळी व्यवस्थित लाटली ना तर मग मोमोज एकदम मस्त एकदम ट्रान्सपरंट दिसतात आणि शिजले देखील जातात. एकदम पिटकळ मोमोज आपले होत नाहीत. आता इथं बघा एकदम पातळ पोळी लाटून घेतली मी आणि एक वाटी घेतली. आता या वाटीने आपल्याला याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्यात. अशा छोट्या छोट्या पुऱ्या तयार झाल्यानंतर ना आप जे साईडचं पीठ आहे बघा एक्स्ट्राचं राहिलेलं ते काढून घ्यायचं आणि नंतरच्या वेळेस आपल्याला याला पुन्हा लाटून घ्यायचे. एकाच वेळेस तुम्ही भरपूर साऱ्या पुऱ्या लाटून नंतर मोमोज तयार करून घेतले तरी चालतील, पण मी आता इथं जशी बनतील पुऱ्या बनवल्या की लगेच मोमोज तयार करून घ्यायला सुरुवात केली. तर एक पुरी हातावरती घेतली, नंतर त्याच्यामध्ये स्टफिंग भरलंय आणि दोन्ही बाजूने असं फोल्ड केले. तर पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. पुरी हातावरती घ्यायची, त्याच्यावरती स्टफिंग ठेवायचं आणि दोन्ही बाजू फोल्ड करत जायचं. ज्या पद्धतीने आपण केसांची वेणी घालतो ना त्याच पद्धतीने याला फोल्ड करायचे. बघा किती सोपी पद्धत आहे. तर याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे मोमोज तयार करून घेते. दिसायला पण खूप सुंदर दिसतात हे मोमोज. तर आता इथं मी बरेच मोमोज तयार करून घेतलेत मी आणि आता याला आपल्याला स्टीम करून घ्यायचे. तर एक चाळणी घेतली मी आणि त्याला तेल लावून घेतले. आता त्याच्यावरती हे मोमोज ठेवून देते. मोमोज ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थोडं बटर लावून घ्यायचे, म्हणजे एकदम मोमोज जे आहेत ते चकचकीत दिसतील आणि टेस्टला पण मस्त लागतील. मोमोज वाफवण्यासाठी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं, पाण्याला मस्त उकळी आली आणि आता ही मोमोजची चाळणी त्याच्यावरती ठेवली. झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला मोमोज वीस मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचेत. तर आता इथं मोमोज वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण जी मगाशी थंड करायला ठेवलेली चटणी तिला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि याची फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील टाकलं आहे मी. एक टेबलस्पून आपल्याला याच्यामध्ये साखर देखील ॲड करून घ्यायची, म्हणजे या चटणीला ना चव एकदम मस्त येते.
मस्त स्पायसी आणि चटाकेदार आपली चटणी झाली तयार. तर या चटणीचा स्वाद ना खूप मस्त लागतो, अगदी स्ट्रीट स्टाईलसारखाच. मोमोज पण एकीकडे आपले वाफून झालेले आहेत. तर वाफून झालेले मोमोज आपण बाहेर काढून घ्यायचे. खूप मस्त वाफ लागते, अगदी बघता क्षणी बघा ना खावेसे वाटतायत, अगदीच ट्रान्सपरंट आपले मोमोज झालेत. आणि चकचकीतपणा पण त्याला मस्त आलाय, कारण आपण याच्यावरती तूप लावलेलं. वाफून झालेले मोमोज बाहेर काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा आपली मोमोची दुसरी बॅच वाफून घ्यायची. अतिशय हेल्दी मोमोज आहेत, त्याचबरोबर हायजीन वापरून केलेले मोमोज आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा घातक पदार्थ आपण टाकलेला नाही, जसं अजिनोमोटो किंवा कुठल्याही प्रकार प्रकारचा कलर वापरलेला नाही आहे. त्याच्यामुळे मुलांसाठी खूप मस्त आणि हेल्दी असे हे स्ट्रीट स्टाईल मोमोज आहेत. खूप मस्त लागतात, तुमच्याही मुलांना नक्की करून द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.